हिंदुस्थानाचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, एकलव्यांना स्मरून आजच्या मुक्ताईनगर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय चंद्रकांतजी पाटील, जिल्हा प्रमुख समाधान महाजन, त्याचप्रमाणे विनोद भाऊ तरार, छोटू भाऊ गोई, संजना पाटील आपल्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार, त्यांचे सगळे सहकारी, रावेच्या वरणगावच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार, समोर बसलेले सगळे माझे मतदार बंधू भगिनी आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, खरं म्हणायला गेलं तर ही निवडणूक गटार, वॉटर आणि मीटरच्या व्यतिरिक्त असलेली ही निवडणूक आहे. मागच्या काळापासून तर आतापर्यंत नगर विकास खात्याच्या माध्यमातून या ठिकाणी मुक्ताईनगर तालुका असेल किंवा मुक्ताईनगर शहर असेल, याच्यामध्ये आमदार चंद्रकांत पाटलांनी केलेली कामं आणि ती कामं करत असताना त्यांनी या शहराचा केलेला विकास, छोटंसं उदाहरण दिलं साहेब तर आपण इथं दिलेले शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकरता दिलेले पैसे, महाराष्ट्रामध्ये एवढा सुंदर प्रतिकृतीचा पुतळा मला तरी असं वाटतं की मुक्ताईनगर शिवाय कुठल्या शहरामध्ये बसला नसेल. एवढं सुंदर काम या ठिकाणी मुक्ताईनगरमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आज या मुक्ताईनगरमध्ये आलेला आहे. ज्या माणसानं महिलांच्या सक्षमीकरणाकरता या देशामध्ये आणि राज्यामध्ये क्रांती घडवली आणि त्याच्याच आधारावर बिहार सुद्धा निवडणूक समोरची पार्टी जिंकून आली. याचं कारण मूळ की या ठिकाणी आपलं पॅटर्न हे महाराष्ट्राचं पॅटर्न बिहारमध्ये सुद्धा वापरलं गेलं. eknath shinde साहेबांनी ज्यावेळेस 1,500 रुपये महिलांना दिले त्यावेळेस लोक म्हणायचे की यांचं काही खरं नाही, हा मतदानाचा जुमला आहे, हा निवडणुकीचा जुमला आहे. पण त्या जुमल्याने हे दाखवून दिलं, लाडक्या बहिणींनी हे दाखवून दिलं की आमचा भाऊ सक्का भाऊ म्हणजे कोण आहे तर एकनाथजी संभाजीरावजी शिंदे हे आमचे सख्खे भाऊ आहे. अशा पद्धतीचं सुंदर काम या महाराष्ट्रामध्ये केलं. मुलींचं शिक्षण मोफत करण्याचं काम केलं, महिलांना अर्ध तिकीट देण्याचं काम केलं, 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याचं काम केलं, कोतवालाचा पगार वाढवला, पोलीस पाटीलाचा पगार वाढवला, ग्राम रोजगाराचा पगार वाढवला, आशा पगार वाढवला, गटप्रवर्तकाचा पगार वाढवला, सेविकेचा पगार वाढवला. किती निर्णय मी आपल्याला सांगू की महाराष्ट्राच्या हिताचे आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतले.
नगरपालिका ही आपल्या ताब्यात पाहिजे आहे, कारण की नगर विकास खातं हे आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे. मी आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि इथले आमदार हे चंद्रकांत पाटील आहे. एकाच विचाराचं शरीर असलं तर ते प्रगती करू शकतं. त्याच पद्धतीनं आमची मुलगी तुमच्या समोर उभी आहे आणि ही महाराष्ट्रातली पहिली केस असेल की सगळ्यात कमी वयाची उमेदवार नगराध्यक्ष कोण झाली तर चंदू भैयांची मुलगी आणि आपल्या सगळ्यांची मुलगी संजना पाटील ही सगळ्यात कमी वयाची नगराध्यक्ष झाली. मला तरी असं वाटतं की या निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेमध्ये चौफेरीला आम्ही रिपोर्ट घेतो आहे. केंद्रीय मंत्री आमच्या विरुद्ध या ठिकाणी आहे. केंद्रीय मंत्र्यांनी या ठिकाणी हट्ट पकडला. आम्ही तर युतीचा सुद्धा प्रस्ताव त्यांच्याकडे दिला होता, पण ते म्हणले आम्ही युतीमध्ये लढणार नाही. आणि आज केंद्रीय मंत्री आमच्या चंदू भैयाशी लढताय, पण हा काही साधा पट्टा नाही आहे. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं. किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. आज सगळे हिंदू मुसलमान बांधव आज चंदू भैयांच्या मागे या ठिकाणी उभे आहे. आणि भैया, याचं मूळ कारण आपल्याला 2.5 वर्षामध्ये दिलेली ताकद, 2.5 वर्षामध्ये केलेले आपण शहराचे विकास, शहरांकरता केलेली कामं, गटर वॉटर मीटर सोडून वेगळ्या वेगळ्या योजना आणण्याचा प्रयत्न आपण या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपली निशाणी धनुष्यबाण आहे. मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या हातात धनुष्यबाण होता, कुंतीपुत्र अर्जुनाच्या हातात धनुष्यबाण होता. तोच धनुष्यबाण घेऊन संजना मैदानामध्ये उतरली आहे. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असले भाई, आपल्याला सांगायला आनंद वाटेल, इथे जवळपास 90% मुस्लिम हे चंदू भैयाच्या मागे आहेत. अशी परिस्थिती आज या ठिकाणी आहे. हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या 2 तारखेला धनुष्यबाण याच्या बटनावर बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. आता पार्ट्या चालतील, काय काय नाही चालणार, खा त्यांचं मटण पण दाबला आपलं बटन, हीच विनंती करण्यासाठी मी आलोय. आपण 2 तारखेला प्रचंड मतांनी संजना आणि त्यांच्या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या, हीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.